Khandesh king one.
का मंगू नाना कुठे निघणार?
कुठे ना सुरत जाय नो. अहो चंगेले कपडा लेना आहे तो जाय यांचा नंदुरबार, पण मी सांगत झाले नंदुरबार मा कपडा नेऊ नको, सुरत मा चाल.
लजा तो कुठे जात नाही अजून, काही त्यांनी सर देखील नाही नेमन लजा झाले.
तशी नाही पाटील, मी त्याच कुठं लय यार त्याले की त्याले समजेल पाहिजे असं. शहरा लोक कशा राहतात, तिथे कशी बोलणं पडत, त्याले धडी मराठी बोलता येत नाही तरी हिंदी काय बोली, गुजराती काय बोली, इंग्लिश काय बोली. मी ते कसं आहे, मी फटाफट इंग्लिश बोलत फाड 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 एक मासा मला चुप कर देस.
हा पाटील, मला बी कपडा लेणार आहेत ना, आता लगीन ना सीझन येतस, मग बटा नवा कपडा घालतस, मग मला बी चांगला कांदा पिकील येतस. मग मी या रे ते कपडा लागले मंगून आणून संगे अहो बी लांबला राहता, चाल चाल चाल. मग ते सर नो कितला पैसा लागतील म्हणतं.
अरे खेडा नाही येडा, तू पैसाच नाही विचार करू नको. मंगून आणणार तर कसे सुरत मंगून आणणार पुरसे बट्टा मला ऐकतस, फक्त दहा एक हजार रुपये सांगितले सांगतो तुले मी.
कितला दहा हजार कपडा नाही लावो मी.
कपडा मी तुला स्वस्त मध्ये दिसू, पण संगे ठेव, काही दुखणं खुपणं काही लागणं ते पाहिजे. तशा मग खिसामध्ये पन्नास हजार कायम राहतच, कारण की मला पन्नास हजार पगार शे सुरत मा, आणि मला इंग्लिश मध्ये बोलतायस.
मी हजार रुपयाला रोज कपडा ले असे हो, मला वखत आहे बिवारले नाही ना, पण संगे लिहिले दहा हजार. लगीन सरायनी गर्दी राही भो, रेल्वे मा गर्दी राही बरं.
अहो पाटील, मी कायम राजधानी एक्सप्रेस शिवाय फिरत नाही, परंतु अवजी व्यास त्यानकरता मी आपली सुरत भुसावल पॅसेंजर माझ्या सुरत ना.
हा तिला तिकीट बी स्वस्त राहत नाही का?
संग्या मला तशी चालत नाही, मी रिझर्वेशन शिवाय जात नाही, म्हणून मी आता दुसरं रिझर्वेशन करेल शे. ती आपली आता ट्रेन राहिली आपली, ट्रेन म्हणो ट्रेन, रेल्वे रेल्वे काय म्हणणार ना, ट्रेन म्हणो ट्रेन, इंग्लिश मध्ये बोलो.
बरं भाऊ ट्रेन मा जाऊ आपण ट्रेन मा.
अरे खेडा ना येडा, ट्रेन नाही ट्रेन अशी बोलो.
जाऊ द्या मग ना आदर काय इंग्लिश बोलताय त्याले. चला मग येस मी बिन तुम्ही बी जा, तुम्ही मी जाते. काय म्हणतस ती ट्रेन येईल.
पाटील तुम्ही बी जाऊ ना पाटील, तुम्ही बी चला मग म्हणतस का, तशी नाही म्हणू, हॅपी जर्नी हॅपी जर्नी अशी म्हणू.
Happy journey happy journey.
अरे येडा तू नाही म्हणू ना तशी, पाटील म्हणतील तशी.
मी बी म्हणते सा काय असते मा.
तुला ते काही समजत नाही खेडवाले. अरे ज्या गाव जातस ना त्याने बोलतस, ज्या पावसाला येतस त्या बोलतस हॅपी जर्नी हॅपी जर्नी.
बरं भाऊ, हॅपी जर्नी, हॅपी जर्नी.
अशी बोलो, thank you thank you. येडी मत तू भी बोलना ते thank you.
तंकू तंकू.
तू काय सुधारणे तंकू नाही, thank you thank you अशी बोलो. बाई काही इंग्लिश येते हो तुमले.
जाऊ दे रे भो.
चाल ट्रेन चढती मा. संगू येणार आहे, चलो करी. गर्दी किती आहे तुला काय अक्कल नाही, ये लवकरी. अरे आपलं सीट से चलो जल्दी का जागा खाली करो, हमारा सीट है, रिजर्वेशन है.
मंगू ना का तू?
काय काय करताय आता? ये लवकरी आता, बस आटे लवकरी. रे चंग्या, किती गर्दी राहत गाडी मा. मी म्हणून म्हणून तुला चढायला भेटणार नाही, तुले पत्ता ना चढायला भेटता नाही.
हा भाऊ, मी पहिले डाव जाय रे नो.
अरे मी कायम फिरस, मी ते या भंगार गाडीच मा फिरत नाही. मी ते फक्त राजधानी एक्सप्रेस मा फिरत. राजधानी एक्सप्रेस एकदम फास्ट जास्ती आणि थंडीगार हवा असती मा. आई माते मी कधी जातच नाही.
बरं घे भाऊ, तू तू ना मी मला ते सुरत दकाल भेट जाय, मला कपडा बी लेणार येत. इथली काय करते रास पण मा?
या काय या सारी कामचोर लोक राहतच. आपण कामाला माणसे, मी ते एकदम कामाला माणूस आहे.
हो उलटी खोपडी ना, कोणले बोल राहणार तुरी कामचोट?
अरे कोण क- बोललं का कोणी काहीतरी? मला इंग्लिश नाही बोलतायस? कोण बोललं मला?
तुमले नाही हो मंगू ना, तुमले कसा कोण बोली? बसा.
मला जर कोणी बोलला ते टीटी मला पोलीसवाला ओळखी. मी जर असते फोन लाई तिथा या बट्टासे जेल मा टाकी दिदीन. माय व कितला का दरा वैराय ना. गरम तर होईलच ना, एवढी गर्दी आहे. हे पण हे दोघं आले, मूर्खांना हा डबा मिळाला.
मंगू नाना, आई मूर्ख कोणले बोल राही?
ए कोणले मूर्ख बोलली तू? माहिती का मी कोण आहे? मी मंगुना नाही, मी सुरत मला पन्नास हजार पगार आहे. मला इंग्लिश बी बोलतायस. कोणले बोलणार मूर्ख? मूर्ख तुम्हीच मूर्ख, तुम्हाला खानदान मूर्ख, तुम्हाला नवरा मूर्ख, तुम्हाला बायको मूर्ख, तुम्हाला अख्खा खानदान मूर्ख. हो वांदर मुसड्या, कोणले बोल राहणार तू? माले जो मूर्ख बोली त्याले मी बोलसू. म्हणजे ते पोलीस बोलले दिसू, पठारे जेल टाकी दिसू. अरे पण तू सांग कोण बोलला?
मी काय तुला नोकरी शे का तुला सांगा रे? तुला कान बघा कोंबडा मोती घ्या का तुला काय नाही करू नका.
काय गो किडके, कोण आहे तू रे?
हो भो, नीट बोल ना, मना पोरे आहे तो.
तुला पोरे बदल नीट व्हायला लाव ना. कशा बोल राहिला तो मोठा माणूस? मी शे मी कोणशी माहिती आहे का?
हो आपला तुला पोटना. तू कोण आहे मला काय करणार? मन पोरे नाव ना तो तंगडा मुळे आतमध्ये दिसू.
ए बाई नीट बोल जरासं. बाई म्हणून जाऊ दे राणू.
आणि तू कोणता ना बगीचा कापिले जाता?
अरे नीट बोला जरासं, मला पन्नास हजार पगार आहे.
तुला पन्नास हजार पगार हो का साठ हजार पगार आमले काय रे? तू का मन पोरे शेंगदाणे पुढे लायले तुले मी इथला भाव देवते.
जाऊ द्या मंगुराना जाऊ द्या होता.
तशी नाही चंगू, मी जर फोन लावा ना या पटासे जेल टाक देतील, कारण की मला इंग्लिश नाही बोलतायत.
मम्मी मला शेंगदाण्याची पुडी. अरे बेटा तो नकटे करते तुला पुडी लिधी आहे आणि थांबी ना तर मी तुला दिसू गोया दिसू चॉकलेट दिसू मला सोन्याले मी काही काही दिसू. दाखवा मम्मी तो आपल्याकडे दकी राय ना. हो फुटेल खोबरी ना कमन पोरांकडे डोळ्यात राय ना.
हे भाई तुम्हाला काही काही बोलू नको. जर मला डोकं फिरणं मी फोन लाई दिसू.
मन पोरांकडे दाखवू नको नाही तर तू बी कानपट्ट मट्टी दिसू.
माय हो, काय कैसी कटकट लाय दिले काय माहिती. शांत बोटो ना आपला आपला. ती बाई बी तशीच आणि तो माणूस बी तशाच.
अहो गुबेड तू आपल्या गावा बोल रे वा चवनी डावणी उन्हा पंजाबी ड्रेस गाडी शहाणपणा शिकाडाले.
ऐ नीट बोल बाई, नाही तुला जित्रासे तेल लाव टाइम नाही लागाव आले.
तू म्हणा चित्रासे तेल लावशी तू म्हणा चित्रासे तेल लावशी.
चलो टिकट टिकट टिकट, चलो जरा जल्दी टिकट दिखाओ टिकट.
मम्मी अहो टकल्या कोण आहे होय?
अबे कौन टकला बोला मुझे?
अहो समोरला माणूस तुमको टकल्या बोला.
क्यों रे, तुमने मुझे टकला बोला क्या?
सोने भाऊ सोने भाऊ तुला तिकीट नाही काढले सीट नाही खाली दपू जाय भाऊ तू नाही तो टकल्या आपला पण पैसा ले बरं.
नमस्ते दादा, मैं मंगू राणा, मैं सूरत में रहता हूँ.
तो मैं क्या करूँ, सूरत में रहता हूँ तो टिकट दिखाओ अपना.
हाँ टिकट तो निकाला है, रिजर्वेशन है मेरा. ये देखो ये लोग कब से डोका लाव लाव कर रहे हैं, नहीं तो मैं फोन लगा दूंगा पुलिस को. बोल दो उनको जरा, ये सबका टिकट चेक करो, इनके किसी का टिकट नहीं है.
ये भाई टिकट दिखाओ ना जरा जल्दी से.
मेरा माणूस बाहर गया है उसके पास तिकीट है हमारा.
ऐ मला तिकीट दाखिल्या तुम्ही.
हाँ हाँ आपका हो गया चेक.
बाया मोठ्या चवड्या करतीस आणि पोरीसे दपाडतीस. तिकीट काढा नाही काय बॉम्ब नाही, फुकट मा पिराने सवय पडी जायची तिसले.
थांब वाक्कर माशील नंतर दक्षो याला जाऊ दे.
देखा वाटते ती दादा, अहो पोऱ्या खायला दपेल होता.
ये बच्चे तू किसके साथ है?
मम्मी अहो टकल्या बाल काय म्हण ना काडी लागो तुले तू गुपचूपशी लागणार आहे आपला पण तिकीट नाही आहे ना गुच्चूबट.
बहुत भीड़ हो गई है इस गाड़ी में, कोई टिकट निकाल रहा, टिकट निकाल के रखो, मैं आता हूँ उस डिब्बे से.
नकल नंद्या कसे म्हणा वैखी ना आता तो आपलं तिकीट भी नाही चेक करत नाही.
काय गुबेड काय कटकट कर ते होता टीटींचा बोर.
जाऊ द्या ना बाई, कशाला तकलीफ करतायत, बोलू नका. केव्हापासून कटकट चालू आहे तुमची?
कोण बोलला तो कोपरा म्हणा चादड्या हो चादड्या तुन घर ना काय रे रे म्हण रे कसाल बोल रे नामले. ही बाई तर आली त्यापासून बन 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 करते काय माहिती.
ती रिकामचोट बाई ती, तिला काय धंदा काय धंदा नाही. जर तुम्ही शांत बसणार नाहीत मी पोलिसे फोन दिसू आणि भट्टासे जेलमा टाकी दिसू. मी मंगू नाना आहे आणि मला पन्नास हजार पगार आहे. थांबा मी फोन लावत जरासा.
हेलो, मैं मंगू नाना बोल रहा हूँ. पुलिस को भेज दो जरा, इस डब्बे में पुलिस को भेज दो. बहुत कटकट कर रहे हैं यहाँ पे. टिकट तो किसके पास नहीं है, मेरा रिजर्वेशन है.
मम्मी मम्मी, अहो यांनी पोलीसले बोलावं, अहो यांनी पोलीसले बोलावं, पोलीस आपले पकडले जातील. नको रे बेटा, ते सुरत या माशी तिथलं मग आपण उतरी जासूत.
नगरे चंगे कसे पाहिजे घेते मला.
चलो भेल वाले भेल, चलो भेल वाले भेल.
मम्मी मम्मी, मला बेल पाहिजे. अहो वांदर तोंडाला बी का डबा म्हशी लग्न होतं, पोरे रडत असणार आहे, निघणार आहे पुढे.
भेल वाले भेल.
तुम्ही घरला जाते बेल जाय ना वांदर मुसड्या, मग पोरे रडाय ना.
अहो मग भेळ घेऊन द्या ना.
मागे दिन कोण बोल रहा नाको त्याला म्हणा तू तुला काय न तू घरला जा म्हणा, तुला बायका पुरसले.